आज आपल्या मतदारसंघासाठी कधीतरी विकासाचा दृष्टिकोन ठेवत असताना पश्चिम महाराष्ट्राचे लोक, मराठवाड्याचा विकास कधीही पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी पळवला नाही. आपले लोक आपल्या लोकांच्या हातामध्ये ज्याच्याकडे कारभाराच्या किल्ल्या होत्या, या माणसाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या नेतृत्वाच्या दबावाखाली राहिले, त्याच्यामुळं आपला विकास झाला नाही. आपलं पाणी त्यांनी का पळवणार आहेत? त्यांनी पाणी घेऊन जात असताना आपले माणसं नेते झोपले होते का? त्यांच्याकडे सत्ता होती, राज्याची सत्ता होती, देशाची सत्ता होती, हे झोपले होते का? त्याच्यामुळे कुणावरही आरोप करत असताना आपण काय त्याच्यामध्ये आपलं योगदान राहिले हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे गावाच्या हितामध्ये, गावाच्या विकासामध्ये, तालुक्याच्या हितामध्ये सर्वांनी एक व्हावं लागतंय. आज त्याच पद्धतीने या मतदारसंघाच्या हितासाठी, या मतदारसंघाच्या स्वाभिमानासाठी आज एका बाजूला लातूरकर, बाबळगावकर यांनी चंग बांधलाय की काही जरी झालं या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं जे वर्चस्व जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, ते वर्चस्व आपल्याला थांबवायचंय. माझी आपल्याला विनंती आहे, हा तुमचा स्वाभिमान आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघ म्हणजे हा तुमचा स्वाभिमान आहे.